नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण आपल्याला सूर्यग्रहण भारतात दिसणार आहेत का आणि सर्व पितृ अमावस्याला आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत की ज्या राहून गेल्या असतील किंवा आपल्या पित्राच्या शांतीसाठी आपल्याला करायच्या आहेत, त्या ह्या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत. बघा, सूर्यग्रहण हे कुठे 21 तारखेला दिसणार आहे, कुठे <clears throat> 22 तारखेला दिसणार आहे, परंतु सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही. त्यामुळे कोणतेही नियम भारतामध्ये पाळण्याची आवश्यकता नाही, कारण जिथे ग्रहण दिसते तिथेच नियम आपल्याला पाळायची गरज असते. आता आपल्याला त्या सर्वपित्री अमावस्या, बघा, सर्वपित्री अमावस्याला फार महत्त्वाचे स्थान पितृपक्षांमध्ये आहे. ते कसं तुम्ही म्हणाल, तर आपल्याला कोणाचे पित्र राहून गेले असतील किंवा बघा एखाद्याची अकाळ मृत्यू होते परंतु त्याची तिथी आपल्याला माहीत नसेल, तर अशा वेळेस सर्वपित्री अमावस्याला आपल्याला, कारण त्याचे पित्र घालण्याला चालतात आणि ते घालायलाच पाहिजे. आणि सर्वपित्री अमावस्याला ज्या काही सेवा आपल्याला राहून गेल्या असतील त्या सर्वपित्री अमावस्याला जर आपण त्यांच्या नावाने केल्या तर त्यांना त्यांच्या आत्म्याला वर्षभर शांती मिळत असते आणि त्यांच्या वेदना कमी होत असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. कारण की त्या दिवशी आपल्याला पितृतर्पणसुद्धा करायचे आहे. जर तुम्ही काही केलंही असेल तरी पितृतर्पण त्या दिवशी जर केलं तर त्यांच्या सर्व वेदना कमी होतात आणि आपल्या ज्या जन्माला येणारी जी पिढी आहे ती एकदम विचाराने चांगली आणि बुद्धिवान अशी येते, कारण की पितरांचा आशीर्वाद आपल्याला ह्यामुळे मिळत असतो. म्हणून सर्वपित्री अमावस्याला एवढं महत्त्वाचे स्थान आहे. सर्वपित्री अमावस्याला होम हवनही करायचे असते. बघा, आपण भागवत ग्रंथामध्ये 7वा अध्याय वाचून ते आपण आपल्या पितरांना सुख शांती लाभू शकतो असे आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे भगवद्गीतेचा 7वा अध्यायसुद्धा तुम्ही ह्या दिवशी जरूर वाचायचा आहे, ज्याने की आपले पितृ आनंदी आणि तृप्त होतील आणि त्यांचा आशीर्वाद मिळेल. कारण की आपण जर काही सेवा केल्या नाही, बघा आपण कधी कधी मनावर घेत नाही, कारण तिथे माहीत नसेल आपल्याला चूक किंवा माहीत असेल आपल्याकडं चुकी जाणून बुजून नसेल करत, परंतु आपल्याकडून कळत नकळत जर आपल्याकडून चुकी होत असेल तर आपल्याला अशा वेळेस बघा घरात कुणाचा अकाल मृत्यू होतो, काही अडचणी येतात, संकट येतात, मग आपल्याला कळत नाही की आपल्याला असे संकट का आलेले आहेत, का बरं असं झालेलं आहे. मग आपण कुणाकडे दाखवतो, अशा वेळेस कुणाकडे विचारलं तर मग ते सांगतात की जाणकार की तुम्हाला पितृदोष आहे. मग पितृदोष लागतो का? तर पितृदोष याच्यासाठी लागतो की आपल्याला काही सेवा आपल्या हातून त्यांच्या सेवा ह्या राहून गेलेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला अशा सेवा त्यांना करायच्या आहेत. आता अमावस्या ही केव्हा लागणार आहे, तर मध्यरात्री 12:16 21 तारखेला लागणार आहे आणि 22 तारखेला 1:26 ती समाप्त होणार आहे.
त्याच्यामुळे 21 तारखेला आपल्याला सर्वपित्री अमावस्या आलेली आहे. या दिवशी काय करायचं आहे तर आपल्या पितरांच्या नावाने आपल्याला पितृतर्पण करायचे आहेत. आणि तुमचे श्राद्ध जर तुमचे राहून गेले असतील ह्या काळामध्ये, तिथी माहीत नसेल किंवा कोणत्या अडचणींमुळे राहून गेली असेल, अशा सर्वांचे आपल्याला जे पित्र आहे म्हणजे श्राद्ध आहे आपल्याला असतील कोणाचे किंवा आपल्याला त्यांच्या तिथी माहीत नसेल, असे सर्वांचे जे पित्र आहेत आपल्याला 21 तारखेला त्यांचं श्राद्ध हे आपल्याला करायचे आहे. आणि त्यांच्या नावाने, पितरांच्या नावाने ह्या दिवशी बघा पितृतर्पण, जल अर्पण करण्याला भरपूर महत्त्वाचे स्थान आहे. जो काही नैवेद्य आपण दाखवणार आहोत त्यावरती काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यांच्या नावाने तो नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. ह्या दिवशी आपण काय करू शकतो तर मुंग्या असो, कुत्रे असो, गाय असो आणि कावळा असो, अशांना आपल्याला अन्नदान म्हणजेच अन्न द्यायचं आहे. कारण की यमदेवते ह्या नुसतेच आपल्याला पितरांची सेवा ह्या दिवशी यांना आपल्याला अन्न दिल्याने सुद्धा आपल्याला आपले पित्र खुश होतात. कारण पित्र हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये धर्तीवरती ह्या 15 दिवसांमध्ये सूक्ष्म रूपामध्ये असतात. म्हणून आपल्याला त्यांच्या नावाने अन्नदान करायचे आहे किंवा त्यांना अन्न द्यायचे आहे. गोड तुम्ही कोणत्याही प्रकारचं अन्न, मुंग्यांना गोड साखर टाकू शकता, तुम्ही कावळ्याला, कुत्र्यांना, गाईला ह्या दिवशी अन्न द्यायला भरपूर महत्त्वाचे स्थान आहे असे मनुस्मृतीमध्ये आणि विष्णू पुराणामध्येही सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला ह्या विधी करायच्याच आहेत. आणि आपल्याला त्याच्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये काय होतं तर शांतता टिकून राहते. लेकरा बाळांना त्यांचा आशीर्वाद मिळतो. आपल्याला ज्या अडचणी यायच्या असेल त्या टळतात, त्या अडचणी आपल्यावरती येत नाही. म्हणून आपल्याला ह्या विधी करायच्या आहेत. आणि बघा आपल्याला पुढे आणखी काय करायचं आहे तर आपल्याला त्यांच्या नावाने जल अर्पण करायचंच आहे. आणि तुम्हाला सांगते की होम हवनही तुम्ही ह्या दिवशी करू शकता. होम हवन करायलाही भरपूर महत्त्वाचे स्थान आहे. आता बघा अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत हे आपले पितरांची दिवस असतो, म्हणजे त्यांच्या सेवा करण्याचा, आणि पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत त्यांची रात्र असते. म्हणून हे शुक्ल पक्ष आहे त्यांचा दिवस असतो आणि कृष्ण पक्षामध्ये त्यांची रात्र असते. म्हणून शुक्ल पक्ष हा अमावस्येपासून लागतो आणि कृष्ण पक्ष हा पौर्णिमेपासून लागतो. म्हणून शुक्ल पक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे आणि ती आपली सेवा आनंदाने करायची आहे. आपल्याकडून काही चुकी होता कामा नये. जेवढ्या सेवा तुम्हाला अन्नदान करता येईल अन्नदान करायचं आहे. बघा आता खूप जणांना प्रश्न पडेल की आमचे आई वडील आहेत तर आपण ह्या सेवा करू शकतो का? तर हो, आपण ह्या फक्त आपल्या आईवडिलांसाठीच ह्या सेवा करत नसतो, तर ह्या सेवा आपले पूर्वज असो, कोणी महान आत्मा असो किंवा बघा पक्षी प्राणी असो की ज्यांची काही आपल्याला तर्पण विधी होत नाही, त्यांची शांतता होत नाही, यांच्यासाठी सुद्धा ह्या विधी असतात. फक्त आपल्या आईवडिलांसाठीच ह्या विधी नसतात. म्हणून आपण तर्पण विधी जलविधी, अन्नदान हे त्यांच्या नावानेही करू शकतो. म्हणजे जे ज्यांचे आत्म्यांची शांती झालेली नाही, काही त्यांचा विधी झालेला नाही, पिंडदान झालेलं नाही, अशा पशुपक्ष्यांसाठी, देवी देवतांसाठी आणि महान मनुष्यांसाठी आपल्याला ह्या विधी करायच्या असतात, होम हवन करायचे असते. असं केल्याने आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पुण्य मिळतं आणि कळत नकळत आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा त्याचा आशीर्वाद आपल्याला तो लागतो आणि आपल्याला तर लागतोच लागतो. त्यामुळे घरामध्ये शांतता टिकून राहते. एवढं महत्त्व हे सार्वपित्री अमावस्याला आहे. आता आपल्याला ह्या तीन प्रहरामध्ये सार्वपित्री अमावस्याला सर्वात शुभ असे पितृ श्राद्ध करण्याला किंवा तर्पण विधी करण्याला मुहूर्त आहे. तो मुहूर्त कोणता आहे? तीन मुहूर्त मुख्य मानलेले आहे. एक कुतुब काल आहे, दुसरं रोहिणी मुहूर्त आहे आणि एक अपरण काल आहे. हे तिन्ही मुहूर्त जे आहे त्याच्यामध्ये आपण पितरांची सेवा ही सार्वपित्री अमावस्याला करू शकतो. आता सार्वपित्री अमावस्याला जर बघा, आपले पित्र वाट बघत असतात की हा पंधरवाडा जो आहे तो त्यांच्या सेवेसाठी आपल्याला दिलेला आहे आणि ह्या सेवा जर आपल्याला इतरत्र दिवशी आपल्या राहून गेल्या असेल तर सार्वपित्री अमावस्याला आपले पित्र वाट बघत असतात की ह्या दिवशी तरी आपल्याला आपले सेवा मिळतील, सेवा करतील आपले आत्मजन आणि आपल्याला ती आपल्याला सुटका मिळेल, आपल्याला शांती मिळेल. आणि जर हे राहून गेलं तर आपल्याला वर्षभर त्याचा त्रास भोगावा लागतो. म्हणून सार्वपित्री अमावस्याला एवढं महत्त्व आहे, कारण की त्यांची सुटका त्याशिवाय होत नाही. यमदेवतांनी सूक्ष्म रूपामध्ये त्यांना इथे पाठवलेलं असतं ह्या पंधरवाड्यामध्ये, म्हणून हा पंधरवाडा आपल्याला त्यांची सेवा करण्यासाठी मिळतो. म्हणून हे शेवटचा वेळ आहे की जे तुम्हाला सार्वपित्री अमावस्या की ज्या दिवशी तुम्ही कमीत कमी तर्पण विधी करू शकता. पिंडदान तुम्हाला नाही करता आले, पिंडदान पण करण्याला ह्या सार्वपित्री अमावस्याला अत्यंत महत्त्वाचे आहे. काशी आहे, प्रयाग आहे, त्र्यंबकेश्वर आहे, अशा गया आहे, अशा अनेक ठिकाणी जाऊन तुम्ही पिंडदान करू शकता. त्यांना अक्षय अशी तृप्ती आणि समाधान ह्या दिवशी सार्वपित्री अमावस्याच्या दिवशी आपल्याला श्राद्ध केल्याने आणि ह्या विधी केल्याने त्यांना मिळतं. एवढं महत्त्व आपल्याला सार्वपित्री अमावस्याचं सांगितलेलं आहे. आता सार्वपित्री अमावस्याला बघा, अमावस्याच्या दिवशी आणखी एक महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगते की अमावस्याच्या दिवशी जर आपण इतरांच्या घरचं जर अन्न खाल्लं तर ते अन्न आपल्याला, ते अन्न जे अन्नदाता आहे त्याला सर्व पुण्य आपलं त्याला मिळतं. म्हणून अमावस्याच्या दिवशी आपण इतरांच्या घरचं अन्न खायचं नसतं. आता कुणाच्या घरचं अन्न खायचं तर आपल्या माहेरचं, मामाच्या घरचं, भावाच्या घरचं, वडिलांच्या घरचं, आणि जे आपले गुरुवर्य आहे, जे मंदिरामध्ये भंडारा वगैरे करतात किंवा त्यांचा आश्रम असेल, अशा ठिकाणी जर आपण त्यांचं अन्न ग्रहण केलं तर आपल्याला ते अन्न तिथे ग्रहण केलेलं चालतं. याशिवाय आपण जर दुसरीकडे अन्न ग्रहण केलं तर त्याचं आपल्याला पुण्य लागत नाही. ते फळ सगळं जे अन्न खाऊ घालतं ते अन्नदात्याला लागतं. म्हणून आपण आपल्याच पदरचं अन्न ह्या दिवशी अमावस्याच्या दिवशी दुसरीकडे अन्न खायचं नाही. आणि मग तुम्ही म्हणताल की जर विकत घेऊन आपण खाल्लं तर बाहेर गेलो कुठे अमावस्या असेल आणि आपल्याला कोणाच्या घरी जर जेवायची वेळ आली, पण अशा वेळेस आपण काय करायचं, तर बघा तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशाने अन्न घेऊन दुसरीकडून बाहेरून खाऊ शकता, कारण ते तुम्ही तुमच्या पैशाने घेतलेलं असतं. म्हणून अशा ठिकाणी अशा वेळेस ते अन्न घेऊन खाल्लेलं चालतं. तर असं हे आपल्याला विष्णू पुराण, पद्मपुराणामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला ही सर्व नियम पाळणं आवश्यक आहे. या दिवशी तर्पणविधी बघा, होम हवन करण्याला खूप महत्त्व आहे. आणि साध्या पद्धतीने केलं, काही मंत्र येत नसेल परंतु तुम्ही फक्त त्यांचं नाव घेऊन जरी हे विधी केल्या तरी त्यांना तृप्तता मिळणार आहे. म्हणून आपल्याला ह्या विधी करायच्या आहे. आणि एवढं महत्त्व हे सर्वपित्री अमावस्याचं सांगितलेलं आहे आपल्या भागवत ग्रंथामध्ये, मनुस्मृतीमध्ये, विष्णू पुराणामध्ये. म्हणून आपल्याला ह्या विधी करायच्याच आहे, त्या टाळायच्या नाही. आणि हे सर्वपित्री अमावस्याचं पुण्य आपल्याला मिळवायचंच आहे. तुम्हाला जरी जर माहिती आवडली असेल, कामाची वाटली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.